काही प्रमाणात आम्ही ज्या सरकारच्या पुढे डोकं आपटतोय, सामान्य लोकांच्या हितासाठी डोकं आपटतोय, त्याच्याचबरोबर माझ्या मतदारसंघामधील जी युवा पिढी, ज्यांच्या हातामध्ये डिग्री पण हाताला काम नाही, आई वडिलांना गावात सोडून त्यांना दुसऱ्या शहरामध्ये जाऊन काम करावं लागतं, अशा सामान्य कुटुंबातल्या युवांसाठी आम्ही जेव्हा प्रयत्न करतोय, महाविकास आघाडी सरकार असलं असतं तर सामान्य लोकांचा प्रश्न लगेच सुटला असता. पण हे जे सरकार आहे त्यांना कमिशन, मलिदा, पैसा, करप्शन याच्यापेक्षा दुसरं काही कळत नाही आणि फक्त राजकारण समजतं. त्यामुळे या अशा ज्याला हृदय नसणारं जे सरकार आहे, सामान्य लोकांचा विचार न करणारं जे सरकार आहे, त्याच्यासमोर कितीही डोकं फोडलं तरी हातात काहीच मिळत नाही. त्यामुळे सामान्य लोकांचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर हे सरकार आपल्याला घालवावं लागेल आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्येच हा कदाचित प्रश्न सुटेल असं वाटतंय. पण शेवटी मी एक प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी मला आशीर्वाद मताच्या माध्यमातून दिलाय, त्यामुळे त्यांचा आवाज म्हणून इथं लढणं हे माझं कर्तव्य आहे. सरकार कितीही तिथं सामान्य लोकांचा विचार न करणारं असलं तरी तिथं प्रयत्न करणं यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते असतात. त्यामुळे शेवटपर्यंत हा प्रयत्न करेल. आता 4 महिन्यानंतर शेवटी महाविकास आघाडी सरकार येणारच आहे, तिथं तो विषय 100% कायमस्वरूपी मार्गी लावला जाईल.